Hi hello नमस्कार, मी TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळीच आता किचनपासूनच मी व्हिडिओला जे आहे तर ते सुरुवात केलेली आहे. तर हे माझं सकाळचं रुटीन असतं क्लिनिंगचं. तर बऱ्याच जणांनी हे रुटीन पाहिलेलं असेल आणि बऱ्याच जणांनी पाहिलंसुद्धा नसेल. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी माझं सकाळचं जे किचन आहे तर ते कशा पद्धतीने क्लिनिंग वगैरे करते, तर तेच मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि आज सकाळी नाश्त्यामध्ये सगळ्यांना खरवस जो आहे तर तो दिलेला होता, कारण की आदल्या दिवशीच आम्ही तो बनवून ठेवलेला होता. संध्याकाळी तो बनवून ठेवला तर मग सकाळी सगळेजण नाश्त्यामध्ये तेच घेतात आणि त्यानंतर मग दुसरं जर काही खायचं वगैरे असेल तर ते सुद्धा नाश्त्यामध्ये मी देत असते. तर आता खरवस जो आहे तर तो सकाळी सकाळी सगळ्यांनी जे आहे तर ते नाश्त्यामध्ये घेतलेला होता. आणि त्यानंतर मग इथे चहा जो आहे तर तो सुद्धा मी ठेवून घेतलेला होता आणि सोबतच भाजी जी आहे तर ती सुद्धा बनवायला घेतली. चपात्या वगैरे ज्या आहेत त्या सुद्धा आवरून घेतल्या. आणि मग किचनमध्ये कसं एकदा नाश्ता वगैरे झाला तर मग सगळी भांडी वगैरे जी आहेत तर ती क्लीन करायला मग आपण मोकळे होतो. आता जे काही एक्स्ट्राचं वगैरे असेल तर ते लगेचच मी साईडला काढून ठेवत असते. म्हणजे छोट्या भांड्यांमध्ये भाज्या वगैरे म्हणा किंवा थोडंसं दूध वगैरे पातेल्यामध्ये शिल्लक असेल तर मग ते एका छोट्या भांड्यांमध्ये काढून ठेवते. आणि मग सगळ्या गोष्टी अशा रिकाम्या करून ठेवल्या ना तर एकतर भांडी जी आहे तर ती आपल्याला घासायला सगळीच भांडी एकदम घासता येतात. नाहीतर मग काय होतं, किचनवरती सगळी मोठी मोठीच भांडी जी आहेत तर ते दिसतात. तसं तर भांडं खूपच मोठं असतं पण त्यामध्ये भाजी बघायला गेली तर खूपच थोडी असते. त्याच्यामुळे मग असं छोट्या भांड्यांमध्ये सगळं काढून घेतलं तर मग किचन ओट्यावरती जास्त पसारासुद्धा दिसत नाही आणि सगळं किचन जे आहे तर ते व्यवस्थित सुटसुटीत असं आपलं दिसतं. तर सगळ्यात आधी नाश्ता वगैरे दिल्यानंतर मग माझा सगळा स्वयंपाक आवरला की त्यानंतरच मग क्लिनिंगला मी सुरुवात करते, जेणेकरून सगळं जे काम आहे तर ते आपलं एकदम होऊन जातं. नाहीतर मग काय होतं, आधी जर आपण भांडी वगैरे क्लीन केली की त्यानंतर परत नाश्त्याची भांडी पडतात, परत आपल्या गॅसच्या ओट्यावरती काही भांडी रिकामी केली की परत ती भांडी पडतात. मग सतत असं थोडी थोडी भांडी क्लिनिंग करण्यापेक्षा एकदा सगळं जेवढं काही असेल तेवढं मी क्लिनिंग करायला घेते. तर आता इथे चीक जो आहे ना तर तो थोडासा शिल्लक राहिलेला होता म्हणून मग तो सुद्धा मी एका छोट्या भांड्यामध्ये काढून घेतला. त्याच्यानंतर दूध दूधसुद्धा शिल्लक होतं तर ते सुद्धा फ्रीजमध्ये ठेवून दिलं. दूध गरम वगैरे करते, त्यानंतर थोडंसं ते कोमट वगैरे झालं की लगेचच ते फ्रीजमध्ये ठेवते, जेणेकरून काय होतं त्याच्यावरची जी साय असते ना बघा तर ती खूपच घट्ट येते. दूध जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं ना तर तुम्ही बघू शकता आपली जी साय असते ना तर ती खूपच जाडसर येते आणि आपण जर दूध असंच वरती ठेवलं तर मग साय जी आहे ना तर ती खूपच लाईट त्याची लेअर जी आहे तर ती तयार होते. आणि मग आपल्याला तूप वगैरे बनवायचं असेल तर मग तशा ह्याच्यामध्ये तूप काही लवकर बनत नाही, त्याच्यामुळे दूध कधी पण फ्रीजमध्येच ठेवायचं. जर आपल्याला घरच्या घरी तूप करायचं असेल तर तुम्ही दूध फ्रीजमध्ये ठेवून केलं ना तर साय सुद्धा खूप जास्त निघते आणि तूपसुद्धा आपलं खूप जास्त होतं. तर आता इथे मग चहा आणि चपाती जे आहे तर ते सुद्धा नाश्त्यामध्ये सगळ्यांना दिलं. आता कोणाला भाजी खायची असते, कोणाला भाकरी खायची असते, सगळ्यांचं जे आहे तर ते आवडीनुसार वेगवेगळं जेवण जे आहे तर ते बनवावं लागतं. तर आता इथे मग भाजीसुद्धा करून घेतलेली होती म्हणून मग लगेच कढई जी आहे ती सुद्धा रिकामी करून घेतली, जेणेकरून मग भांडी वगैरे एकदम आपल्याला घासता येतात. आता सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला तर मग सगळी भांडी एकदमच गोळा होतात आणि मग स्वयंपाकाची नाश्त्याची जेवढी काही शिल्लक राहिलेली भांडी आहेत ती एकदमच मी क्लीन करून घेत असते. तर आता इथे जीविकाचे आजोबासुद्धा दूध घालून आलेले होते, मग त्यांच्यासाठी सुद्धा नाश्त्यामध्ये भाकरी जी आहे तर ती त्यांना बनवलेली होती. तर मग आता इथे भांडी क्लीन करता करता मग त्यांना सुद्धा नाश्त्याला दिलं आणि त्यानंतर मग थोडासा भात जो आहे तर तो कुकरमध्ये राहिलेला होता. तर भात मी अगदी थोडासाच लावते, जास्त लावत नाही, जेवढा लागेल त्याच अंदाजाने मी स्वयंपाक जो आहे तो बनवत असते. तर आता इथे कुकरमध्ये सकाळीच मी कुकर लावलेला होता, तर मग थोडासा भात जो आहे तो शिल्लक होता म्हणून लगेच छोट्या भांड्यामध्ये काढून ठेवलं, जेणेकरून कुकर जो आहे तो सुद्धा घासून होईल आणि मग ओट्यावरती जास्त पसारा जो आहे तर तो होत नाही. आणि एकदा सकाळी नाश्ता पोटभर केला तर मग दुपारी कोण असं फारसं जेवत नाही, म्हणजे जर काही खावंसं वाटलं तरच मग जेवतात, नाही तर मग डायरेक्ट संध्याकाळीच. त्याच्यामुळे सकाळचा जो नाश्ता असतो तो, तो पोटभर करतात आणि मग दुपारी कोणाला जेवायचं असेल तर मग जेवण होतं, शक्यतो होतच नाही, पण जर एखाद्या वेळेस वाटलंच की काहीतरी खावंसं तरच मग दुपारी जेवण होतं. तर आता इथे मग म्हटलं चला भांडी वगैरे जी आहेत तर ती क्लीन करून घेऊयात, म्हणून मग आधी सिंकमधली जेवढी काही भांडी होती ना तर ती सगळी आधी वरती काढून ठेवली, जेणेकरून मग काही खरकटं वगैरे जरी असेल तर मग त्यामुळे सिंक जे आहे तर ते खाली ब्लॉक होत नाही. नाहीतर मग काय होतं, जर आपण भांडी घासता घासता जर वरून क्लिनिंग करायला सुरुवात केली तर मग थोडंसं खरकटं वगैरे जरी भांड्यामध्ये असेल ना तरीसुद्धा ते खाली तसंच बसतं आणि मग सगळं पाणी पाणी जे आहे तर ते मग आपल्या सिंकमध्ये होतं. तर त्याच्यामुळे नेहमी कधीही भांडी वगैरे क्लीन करताना आधी जेवढं काही खरकटं वगैरे असेल बेसिंगमध्ये तर ते सगळं काढून साईडला घ्यायचं आणि मग त्यानंतर मग सिंक जे आहे तर ते एकदा व्यवस्थित असं क्लीन करायचं, जेणेकरून काही तेलकटाचा थर वगैरे जरी राहिलेला असेल तरीसुद्धा तो आपल्या भांड्यांना वगैरे लागणार नाही.
तर तर आता इथे जेवायला वाढता वाढता मग माझी क्लिनिंगची जी कामे आहेत ना तर ती सुरू होती. आणि सकाळचं बघा माझं असंच रुटीन असतं, खूपच घाई गडबडीचं असतं. पण एकदा सकाळची कामं आवरून झाली की मग दुपारी निवांतच असते. आणि मग सकाळी कसं सगळी क्लिनिंगची आपली कामे आवरून घेतली तर मग आपण सुद्धा थोड्या वेळ जे आहे तर ते निवांत आपल्याला बसता येतं किंवा मग आपली काही एक्स्ट्राची कामे आहेत तर ती सुद्धा करता येतात. कारण की दुपारचं फारसं असं कोणाला जेवण वगैरे सुद्धा करायचं नसतं, त्याच्यामुळे मग सकाळचाच थोडासा कामाचा लोड जो आहे तर तो जास्त असतो. आणि एकदा किचन क्लीन करून घेतला की मग डायरेक्ट संध्याकाळीच चहा जो आहे तर तो त्याच्यावरती होतो. त्याच्यामुळे किचन जो आहे तो दिवसभर असा क्लीन स्वच्छ असला ना तर मग आपल्याला सुद्धा ते पाहायला छान वाटतं. आणि नीटनेटका किचन असेल तर त्या किचनमध्ये स्वयंपाकसुद्धा करायला आपल्याला जे आहे ना तर ते वेगळाच आनंद होत असतो. नाहीतर किचनवरती सगळा पसारा म्हटलं तर मग ते बघताना सुद्धा नाही छान वाटत. आणि कसं किचन हा गृहिणीचा आवडता भाग असतो, म्हणजे पूर्ण दिवस त्यांचा जो आहे ना तो किचनमध्ये जास्तीत जास्त वेळ जात असतो. त्याच्यामुळे किचन क्लीन असणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. आणि इथेच आपला स्वयंपाक वगैरे जो आहे तो सुद्धा बनत असतो. त्याच्यामुळे ओटा वगैरे जे आहे ते व्यवस्थित असं क्लीन करून ठेवलं तर मग तिथे माशा चिलटं जे आहेत ना तर ते जास्त होत नाही. तर आता इथे मग शेगडी जी आहे तर ती सुद्धा घासून घेतली आणि त्यानंतर मग ओटा जो आहे तो सुद्धा व्यवस्थित क्लीन करून घेतला. तर आता इथे शेगडी वगैरे घासताना ना बघा आपण बऱ्याचदा काय करतो, शेगडी वगैरे पुसून घेतली तर बऱ्याचदा त्याचा जो खालचा भाग असतो तर तो तसाच राहतो. तर तसं न करता शेगडीचा जो खालचा भाग असतो कडप्प्याचा तर तो सुद्धा क्लीन करून घेणं तितकंच गरजेचं असतं. ज्याप्रमाणे आपण शेगडी वगैरे क्लीन करून घेतो त्याचप्रमाणे शेगडीच्या खालचा जो ओटा असतो तो सुद्धा व्यवस्थित असा क्लीन करून घ्यायचा. आता ज्यावेळेस आपण गॅसची क्लिनिंग करतो ना त्यावेळेस नेहमी रेग्युलेटरचं जे बटन असतं तर ते बंदच करून ठेवायचं, जेणेकरून काय होतं जरी आपण शेगडी इकडे तिकडे ओढली, जरी पाईप ओढला वगैरे गेला तरीसुद्धा भीती कशाचीच नसते. त्याच्यामुळे नेहमी शेगडी वगैरे क्लीन करताना रेग्युलेटरचं जे बटन असतं तर ते बंद करून ठेवायचं. तर आता इथे शेगडी व्यवस्थित अशी क्लीन केली, त्यानंतर न खिडक्या वगैरे ज्या आहेत खिडक्यांच्या खालचा भाग जो असतो कडप्प्याचा तर ते सुद्धा पुसून घ्यायचं. त्याच्यानंतर स्टाईल वगैरे जे आहे ते सुद्धा मी क्लीन करून घेते. कसं भाजी वगैरे करताना थोडंसं फोडणी वगैरे देताना एखादा जर थेंब म्हणा किंवा टिपका वगैरे म्हणा जर त्या स्टाईलवरती उडलेला असेल तर ते हातासरशी क्लीन केलं तर ते लवकर क्लीन होतं. नाहीतर मग काय होतं, आपण जर ते लगेच नाही ना क्लीन केलं तर त्याचे जे थर असतात ना ते तसेच साठून राहतात आणि ज्यावेळेस मग आपण सगळी क्लिनिंग करायला घेतो ना त्यावेळेस ते काही बघा पटकन निघत नाही. त्याच्यामुळे एक दोन मिनिटाचं काम असतं, ते जर लगेच आपण आवरून घेतलं ना तर किचन आपला दररोज आहे तसाच दिसतो, अगदी नीटनेटका क्लीन स्वच्छ. आणि असं किचन पाहायला प्रत्येकीलाच आवडतं. तर आता इथे ओटा वगैरे क्लीन करून झाल्यानंतर ना मग सिंकचा जो एरिया असतो किंवा जे नळ वगैरे असतात तर ते सुद्धा दररोजच्या दररोज क्लीन करून घ्यायचे. अगदी बघा अर्धा ते एक मिनिट जो आहे तो आपल्याला याच्यासाठी लागतो, फारसा वेळ सुद्धा लागत नाही, पटकन क्लिनिंग होते. पण आपल्यालाच असं वाटतं की आता किती वेळ लागतोय किंवा किती मिनिटं याच्यामध्ये जातात ते. त्यानंतर ना मग आता इथे सिंकचा एरिया वगैरे क्लीन केला आणि त्यानंतर गासणी जी असते आपली भांड्याची तर ती सुद्धा मी लगेचच क्लीन करून ठेवत असते, जेणेकरून त्याच्यातून स्मेल जी आहे तर ती येणार नाही. आणि आज दूध थोडंसं जास्त शिल्लक होतं तर त्याच्यामुळे मग इथे पातेल्यामध्ये ते मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. कारण की कसं होतं, गिराईक वगैरे गावाला वगैरे गेले तर मग त्यांचं जे दूध असतं तर ते शिल्लकच राहतं, तर त्याच्यामुळे मग म्हटलं दूध जे आहे तर ते गरम करून घ्यावं आणि त्यानंतर मग त्याचं दही जे आहे तर ते लावून घेता येईल. तर आता इथे या ट्रॉलीमध्ये ना पिठाचे डबे वगैरे असतात आणि कसं होतं स्वयंपाक करताना पीठ वगैरे आपण घेतलं तर तर ते खाली थोडंसं कसं थोडंसं सांडलं वगैरे जातं, तर त्याच्यामुळे मग दररोजच्या दररोज असं ट्रॉलीज वगैरे जे आहेत तर त्यांच्या इथलं सुद्धा झाडून वगैरे घेतलं ना तर मग पीठ जे आहे तर ते सुद्धा झाडून होतं. किंवा थोडंसं जरी आपल्याकडून काही पडलं वगैरे असेल किंवा झाडून वगैरे घेताना थोडासा कचरा वगैरे जर आतमध्ये गेला असेल तर तो सुद्धा निघला जातो. त्याच्यामुळे किचन जो आहे तर तो दिवसातून कमीत कमी तीन ते चार वेळा सहज झाडून होतो. कारण की कसं जास्त वावर आपल्या किचनमध्येच असतो आणि स्वयंपाक म्हणा किंवा इतर गोष्टी म्हणा, त्याच्यामुळे किचनमध्ये असा कचरा जो आहे तर तो होतच राहतो. त्यानंतर मग फरशा वगैरे ज्या आहेत तर त्यासुद्धा मी क्लीन करून घेते. आता ट्रॉलीज तर काही रोजच्या रोज क्लीन करणं शक्य होत नाही, पण फरशा ज्या आहेत तर त्या मी डेली क्लीन करते. कारण की कसं होतं, स्वयंपाक वगैरे असतो किंवा जेवण वगैरे असतं, त्याच्यानंतर पिशव्या वगैरे पॅकिंग करणं असतं, मग थोडंफार इकडे तिकडे सांड सांडणं वगैरे होत असतं. त्याच्यामुळे मग मी हे जे आहे ना तर ते दररोजच्या दररोज फरशा ज्या आहेत तर त्या क्लीन करून घेत असते, जेणेकरून मग फरशा ज्या आहेत तर त्या स्वच्छ राहतात. तर आता हे जे मार्बल आहे ना फरशीचं तर ते हे खूपच छान आहे, म्हणजे त्याच्यावरती काही सांडलं वगैरे तरीसुद्धा इतकं असं समजून नाही येत. म्हणजे फरशा जरी दररोजच्या दररोज क्लीन क्लीन नाही केल्या तरीसुद्धा चालू शकतं, पण एक काय म्हणतो ना आपल्याला सवय लागलेली असते दररोजच्या दररोज सगळं क्लीन करून घ्यायचं. तर आता इथे थोडंसं भाजीपाला आणलेला होता तर त्यामुळे मग आता इथे परातमध्ये असं काढून घेतलेला आहे, जेणेकरून मग भाज्या वगैरे ज्या आहेत तर त्या खराब वगैरे होत नाहीत. इथे मशीन वगैरे ठेवलेली आहे जी की पिशव्या पॅकिंग करायची आहे आणि थोडासा हा टेबलसुद्धा क्लीन करून घेतलेला आहे. त्यानंतर मग इकडे चपात्यांचा डब्बा ठेवलेला आहे. इथे थोडंसं भाजीला जेवढं काही स्वयंपाक केलेला होता तर तो सगळा इथे मी काढून ठेवलेला आहे. इथे तूप, तेलाची किटली वगैरे असं मसाल्याचा डब्बा वगैरे आहे. त्यानंतर ना इथे शेगडीसुद्धा छान अशी मी क्लीन करून घेतलेली आहे आणि इथे दूध जे आहे तर ते गरम करायला ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने बघा पूर्ण किचन जे आहे तर ते मी डेली रोजच्या रोज अशा पद्धतीने क्लीन करत असते. आणि सिंकचा जो एरिया आहे तर तो सुद्धा क्लीन करून घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने रोजच्या रोज किचनची जी क्लीनिंग असते तर मी करून ती करून घेत असते. आणि बघा असा किचन रोजच्या रोज क्लीन केल्यानंतर किती छान दिसतोय.
तर आता रोजच्या रोज तर काही आपण ट्रॉलीज वगैरे क्लीन करत नाही, आठवड्यातून एकदा का होईना आपण अशा पद्धतीने ट्रॉलीज ज्या आहेत तर त्या क्लीन केल्या ना, म्हणजे फक्त एखादं स्प्रे वगैरे घेऊन तरीसुद्धा ते क्लीन होऊन जातात. आणि छान असा किचन बघा माझा क्लीन झालेला आहे. आणि रोजच्या रोज असा किचन क्लीन केला ना तर अशा किचनमध्ये स्वयंपाक करायला सुद्धा खूप छान वाटतं आणि कामाला सुद्धा एक नवीन एनर्जी जी आहे तर ती येते. तर बघा असा सगळा सुटसुटीत किचन ओटा जो आहे तर तो माझा असतो, जास्त पसारा वगैरे किचनवरती मी ठेवत नाही. तर चला भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला कमेंट करून मला नक्कीच सांगा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.